नमस्कार, मी सतीश सोळांकूरकर. बघता बघता रुजवात या आमच्या कार्यक्रमाला एक वर्ष पूर्ण झालं. रुजवातची संकल्पना कविवर्य अशोक बागवे यांची. आजवर रुजवातचे अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले आणि त्याला खूप वेगळा असा प्रतिसादही मिळत गेला. खरं तर तो अनपेक्षित असा होता. रुजवातनं सर्वांना बांधून ठेवण्याचं काम केलं. रुजवात या माझ्या दीर्घ कवितेचं पुस्तक संवेदना प्रकाशनच्या नितीन हिरवे यांनी काढलं. त्यालाही आता जवळजवळ 7 वर्ष पूर्ण होत आली, पण आजही रुजवातचं जे गारूड आहे ते तसंच आहे. म्हणजे आधी कुठे कोणी भेटलं तर रुजवातबद्दल बोललं जातं, विचारलं जातं. या माझ्या दीर्घकवितेच्या पुस्तकासाठी कविवर्य अशोक बागवे यांनी अतिशय मनस्वी आणि तन्मयी अशी प्रस्तावना लिहिलेली आहे. त्यातलाच एक छोटासा भाग आज मी आपल्यासमोर सादर करतो. निमित्त आहे येत्या 18 जानेवारीला रुजवातचा पहिला वर्धापन दिन आपण ठाण्यामध्ये साजरा करतो आहोत. बागवे सर असं म्हणतात, रुजवात हे एक अनन्यसाधारण असे वियोग स्तोत्र आहे. या वियोग स्तोत्राचा एक धागा भारतीय तत्त्वज्ञानाशी जोडलेला आहे. सांख्याच्या पुरुष प्रकृतीवादात प्रकृती हे सगुण चंचल असते आणि पुरुष हा निर्गुण निराकार असतो. रुजवातमधला पुरुष हा सगुण साकार आहे नि तोच शेवटी निश्चल विप्रश्न नियंतिनी होऊन समाधीस्थ होतो. त्यामुळे रुजवातचा DNA हा पुरुष प्रकृतीवादात खचितच सापडत नाही, तो सापडतो अमृता अनुभवातील शिवशक्ती समावेशनात. अमृतानुभवातील शिवशक्ती समावेशन या पहिल्या प्रकरणातील दुसरी व तिसरी ओवी या संदर्भात प्रकाश टाकू शकेल. जो प्रियूची प्राणेश्वरी उलते आवडीचिये सरोभरी, चारुस्थळी एका हरी एका अंगाची, ही दुसरी ओवी. आणि तिसरी ओवी अशी आहे, आवडीचे नि वेगे एक एका ते गिळती आंगे, की द्वैताचे नि पांगे उगळिले आहाती. जो प्रियकर स्वतः प्राणेश्वरी होऊन अतिप्रेमभराने एकच अंग होऊन ब्रह्मचैतन्य होऊन राहतो, एकमेकांच्या अत्यंतिक आवडीने एकमेकांचे भाव आस्वादून पुन्हा एकमेकातून उगाळून बाहेर पडतात, अद्वैतातही द्वैताची जाणीव आणि द्वैतामधली अद्वैताची उणीव हे शिवशक्ती समावेशनाचे मूलतत्व आहे. यालाच अर्धनारी नटेश्वर संकल्पना असे म्हटले आहे. रुजवातमध्ये मला जेव्हा या अद्वैतातील द्वैती खुणा सापडत गेल्या तेव्हा मला असीम आनंद झाला. रुजवातमधला नायक उन्मनी अवस्थेतून निरामय अवस्थेत जातो नि प्रश्नांकित न राहून विप्रश्न होतो. म्हणून रुजवात ही तथाकथित नातेसंबंधांची कहाणी ठरत नाही. बंधमुक्तता आणि मुक्तबंधता या लंबकातील होणारी आंदोलने कवीने आपापतः दोलायमान स्थितीत ठेवली आहेत. प्रीतीचे साफल्य काय, वैफल्य काय, किंबहुना प्रीतीला साफल्य असते का? अशा गैरलागुनी जुजबी प्रश्नांना यात किंचितही जागा नाही. प्रत्येक प्रीतीला एक यशस्वी अपयश असते हे ज्याला कळते तोच या सुळावरची शांतता निरामयपणे अनुभवतो. म्हणून प्रश्न उत्तर, उत्तरांची कुंठितावस्था, विप्रश्न स्थिती आणि शेवटी गूढ निश्चलता या दीर्घ कवितेचा दीर्घ प्रवास आहे. याला मुक्काम नाही. हे अनिकेत सर्वहारा फक्त चालणे आहे.